CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
शनिवारी मध्यरात्री तीन ठिकाणी दरोडेखोरांनी दहशत माजवत सशस्त्र दरोडा टाकल्याप्रकरणी कवठेमहांकाळ पोलिसांनी अवघ्या काही तासातच शनिवारी मध्यरात्री एक जण आणि रविवारी दंडोबा डोंगरात बसून असणारे तीन जणांना अटक केली. एक अल्पवयीन मुलाचा समावेश आहे. विनोद उर्फ उद्देश सुभाष पवार वयवर्ष 23, श्रीनाथ सुभाष पवार वयवर्ष 19, विष्णू सुभाष पवार वयवर्ष 20, तिघे राहणार सोनी, तालुका मिरज. तर यापूर्वी चार शिट्या भीमा शिंदे वयवर्ष 57 राहणार लिंगनूर, तालुका मिरज याला अटक करण्यात आली. याबाबत फिर्याद दिगंबर रावसाहेब करे राहणार केरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ यांनी कवठेमहांकाळ पोलिसात दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कवठेमहांकाळ तालुक्यातील आरेवाडी येथील विजय शंकर बाबर, हिराबाई दत्तू कोळेकर आणि केरेवाडी येथील दिगंबर रावसाहेब करे यांच्या घरात शनिवारी मध्यरात्रीच्या दरम्यान चार दरोडेखोर काठी, कुऱ्हाड, चाकू यांच्यासह हत्यार घेऊन घुसले. घरात असलेल्या लहान मुलांसह सर्वांना काठीने मारहाण करत चाकूचा धाक दाखवून दहशत निर्माण करत दरोडा टाकला. दरोडेखोरांनी सुमारे 3,46,000चा रोख रकमेसह मुद्देमाल लुटला होता. ही घटना शनिवारी मध्यरात्री घडली. तसेच पोलिसांवर दगडफेक केली असताना दरम्यान पोलिसांनी त्यास प्रत्युत्तर देत मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी हवेत गोळीबार केला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस उपअधीक्षक सुनील साळुंखे, प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कवठे महांकाळ पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाले, वैभव पाटील, पोलीस हवालदार नागेश मासाळ, महेश माने, बाबासाहेब वटकर, निवृत्ती करांडे, अभिजित कासार यांच्यात पोलीस पथकाने कारवाई केली. कवठे महांकाळ तालुक्यातील केरेवाडी आणि आरेवाडी येथील दरोडा प्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलेले संशयित. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.